माझं माझं नाव ज्ञानदेव महादेव कुंभार, राहणार राजापूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. नारायण मोहिते फडतरवाडे यांच्या आमची मुलाखत झालेली होती. त्यावेळेस त्यांनी सांगितलं माझी जागा विकायची आहे आणि आम्ही जागा घेण्यासाठी तयार झालो. हं? तर त्यांनी जागा देताना थोडे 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 पैसे काढून घेतले, दस्त करतो दस्त करतो दस्त चालू करून आणि साठेखत करून दिली, अशी फसवणूक केलेली आहे. ती जागा अजून अं, ताबा मिळाला नाही आणि पैसे रिटर्न देत नाही. ते देताना पैसे मागताना आम्हाला धमक्या देतो.
जिल्हाधिकारी सातारा विषय संघटनेच्या वतीने भावने महादेवरील विषय आहे की संघटनेच्या वतीने निवेदन सादर करतो की आमच्या ओळखीच्या श्री ज्ञानदेव महादेव कुंभार, आळजापूर, राहणार तालुका फलटण, जिल्हा सातारा यांचे गाव कायम रहिवासी असून दिनांक तेवीस तीन दोन हजार तेवीस रोजी त्यांनी ज्ञानेश्वर नारायण मोहिते, राहणार फरतरवाडी, मुक्काम पोस्ट विराळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांना त्यांनी सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी त्रेपन्न चोवीस चव्वेचाळीस हा श्री ज्ञानदेव महादेव कुंभार यांनी मुंबईमध्ये बी एस टी मध्ये कामाला होते व त्यांचे रिटायर झाल्याचे आहेत. त्यामुळे रिटायर मधले जे पस्तीस लाख अक्षरी पस्तीस लाख रुपये फक्त त्यांनी मिळालेले होते. त्यांनी जागा घेण्याचे कबुली केली करून एक लाख वीस हजार रुपये फक्त मोठ्या प्रमाणे त्यांनी घेतले. असे प्रकल्प पैसे काढून घेण्याची फसवणूक करत आहेत.
मी अरुण कोळेकर, बहुजन कल्याण सेना सातारा जिल्हा प्रमुख. आज अ, सातारा जिल्हा प्रमुख या नात्याने मी या ठिकाणी ज्ञानेश्वर महादेव कुंभार, राहणार आळजापूर, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी दोन दोन वर्षापूर्वी त्यांना जागा जागा घेण्यासाठी ज्ञानेश्वर नारायण फरतडे राहणार अं, मोहिते, राहणार फरतडवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांना पस्तीस हजार रुपये जागा घेण्यासाठी दिले होते. तर अद्याप त्यांनी बौद्ध वतनाची ती जागा होती, त्यांनी त्यांना फसवाफसवी केली आणि पस्तीस हजार रुपये यांच्या पस्तीस लाख रुपये यांच्याकडून घेतलेले आहेत. ते काय अद्याप परत दिलेले नाहीत. परत जागा पण त्यांना त्यांनी ते दिलेली नाही. त्यांची अशी घोर फसवणूक केलेली. म्हणून आम्ही वाठार पोलीस स्टेशनला तक्रार दिली. वाठार पोलीस स्टेशननी कोरेगावला सांगितली होती, पण काही कारणास्तव आम्ही कलेक्टर ऑफिसला भेट देण्यासाठी आलो होतो आणि आंदोलन घेतलं होतं. आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहे. त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांची भेट घेऊन त्यांना सविस्तर विषय सांगितला. त्यांनी आम्हाला सल्ला दिला की कोरेगाव पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रारी अर्ज द्या, त्याच्यानंतर मी सगळा विषय हाताळतो. तर खरोखर यांच्यावर अन्याय झालेला आहे. जेवढे सर्व्हिस मध्ये पैसे मिळाले तेवढे पस्तीस लाख रुपये त्यांनी त्यात गुंतवले, ते हातबल झालेले आहेत. खूप अं, ते दुःखी झालेले आहेत. तर त्यांना खरोखर न्याय मिळावा असे मी शासनाला नम्र विनंती करतो आणि थांबतो.